नमस्कार मित्रांनो, आज वार रविवार, हॉटेल भाग्यश्री नाद करती काय यावंच लागते. क्वालिटी आणि क्वांटिटी मी आज जाऊन दाखवणार आहे. कोल्हापूरकरांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ऑर्डर दिल्या दिल्या लगेच पहिल्या 5 मिनिटामध्ये जेवण तर आले. बघूया आता टेस्ट कशी आहे. पण कोल्हापूर आहे, सगळ्यात पहिल्यांदा आल्या आल्या आपण थाळीकडे बघतोय, तर थाळीकडे सगळ्यात पहिल्यांदा आपण पीस बघणार आहे. पीस तर आहेत, बरं आहेत. आणि त्यात तर पहिल्यांदा इथं पांढरा रस्सा नाही आहे यामध्ये अवेलेबल. कोल्हापुरात थाळी पाहिजे म्हटल्यावरती पांढरा रस्सा यामध्ये पाहिजेच. पांढरा रस्सा तेवढा यामध्ये नाही आहे. चला तर मी तुम्हाला पहिला घास खाऊन दाखवतो कसा रिव्ह्यू वाटते म्हणून. भाकरी आहे आणि डवारा मटण आहे. तिखट आहे जरा, तिखट आहे भरपूर. आणि पाणी आहे हे.
हो, भाकरी.
संपू दे. काय काय अनलिमिटेड मिळणार यामध्ये?
आणि राईस.
भाकरी आणि राईस अनलिमिटेड मिळणार आहे.
बाकी ही प्लेट पाहिजे असेल तुम्हाला एक्स्ट्रा 100 रुपये पे करा.
किती चार्ज आहे या प्लेटची?
100 रुपये.
ओके ओके, ठीक आहे.
बडबड.
भाकरी जी असणार आहे ते अनलिमिटेड असणार आहे. भात जो असणार आहे ते अनलिमिटेड असणार आहे. भाकरी क्वालिटी आहे. तुमचा कोण सुका पाटील मित्र असला तर त्याला घेऊन या इकडे भाकऱ्या खायला, कारण भाकऱ्या अनलिमिटेड आहे इथं. रस्सा लई पण असा पातळ नाही रस्सा, ओके. आणि तांदूळ जो आहे तो वापरला इंद्रायणी, अनलिमिटेड राईस आहे, इंद्रायणी तुकडा आहे.